अमरावती जिल्ह्यात मागील अनेक दिवसांपासून रस्ते अपघाताचे प्रमाण वाढले आहे. अशातच आज रविवारी सकाळच्या सुमारास नांदगाव खंडेश्वर यवतमाळ मार्गावर झालेल्या अपघाताने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. अमरावती यवतमाळ महामार्गावर शिंगणापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती या चौफुलीवर टेम्पो ट्रॅव्हलर स्कूल बस क्रमांक एम एच सत्तावीस बी एक्स एक सात पाच पाच व केमिकल ट्रॅक्टरचा क्रमांक जी जे एकोणचाळीस टी नऊ तीन पाच तीन यांचा अपघात होऊन अमरावती येथील तेवीस युवक क्रिकेट मॅच खेळण्याकरिता यवतमाळ येथे जात असताना औरंगाबादकडून नागपूरकडे जाणाऱ्या केमिकल ट्रॅक्टरचा व अमरावतीवरून यवतमाळकडे जाणाऱ्या स्कूल बसचा भीषण अपघात होऊन चार युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार दहा युवक गंभीर जखमी असून प्राथमिक उपचार करून अमरावती येथे खाजगी रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. AS news महाराष्ट्रकरिता शिवनी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.